नुकतेच आपल्या सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला आहे की राजकीय पक्ष यापुढे इलेक्टोरल बॉन्ड्सचा वापर करून पॉलिटिकल डोनेशन जमा करू शकत नाहीत. ही योजना मोदी सरकारने एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी कायदेशीररित्या लागू केली. तेव्हापासून इलेक्टोरल बॉण्ड हा मुद्दा अनेक कारणामुळे वादग्रस्त होता. इलेक्टोरल बॉण्ड मार्फत रुलिंग पार्टी भाजपने सर्वात अधिक इलेक्शन फंड जमा केला असं दबक्या स्वरात बोललं जायचं. ऐन लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याच्या महिनाभरापूर्वीच ही योजना घटनाबाह्य असल्याचे घोषित केल्याने मोठ्या राजकीय पक्षांना चांगलाच धक्का बसला आहे. सुप्रीम कोर्टाच्या ह्या निर्णयाने एक प्रकारे लोकशाहीची जीत झाली आणि जनतेच्या पक्षात निर्णय असल्यामुळे सर्व स्तरातून याचे स्वागत करण्यात आले आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की नेमकं इलेक्टोरल बॉण्ड काय आहेत, राजकीय पार्ट्यांनी याचा कसा फायदा घेतला, कोणत्या पक्षाने किती देणगी जमा केली, यामागे नेमका वाद काय होता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तत्पूर्वी तुम्ही जर कधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुमचे स्वागत करतो आपल्या क्लिअर कट मराठी या यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी हे बघूया की इलेक्टोरल बॉण्ड हे काय आहे. इलेक्टोरल बॉण्ड हे राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी आणलेली एक योजना होती. बेसिकली ही एक प्रॉमिसरी नोट सारखी आहे, जी भारतातील कोणताही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ठराविक ब्रांचेसमधून खरेदी करू शकते आणि त्यांच्या पसंतीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला गुप्तपणे देणगी देऊ शकते. या योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडिया राजकीय पक्षांना निधी देण्यासाठी बॉन्ड जारी करू शकतात. ज्यांचे बँक खाते आहे अशा कोणत्याही देणगीदाराकडून हे बॉन्ड खरेदी केल्या जाऊ शकतात. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे इलेक्टोरल बॉन्डमध्ये पैसे भरणाऱ्याचे नाव टाकण्याची आवश्यकता नाही. या योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या विविध शाखांमधून एक हजार रुपये, दहा हजार, एक लाख, दहा लाख आणि एक कोटी रुपयामधील कोणत्याही मूल्याचे इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केल्या जाऊ शकतात. आता बघूया की इलेक्टोरल बॉन्डबद्दल चिंता का व्यक्त केल्या गेली. ही योजना सुरू करताना भारत सरकारने असे म्हटले होते की इलेक्टोरल बॉन्ड्स देशातील राजकीय निधीची व्यवस्था सोपी करेल. परंतु गेल्या काही वर्षात प्रश्न वारंवार उपस्थित केला गेला की इलेक्टोरल बॉन्डद्वारे देणगीदाराची ओळख ही गुप्तपणे ठेवल्या गेली, ज्यामुळे ब्लॅक मनी म्हणजेच काळ्या पैशाला प्रोत्साहन मिळू शकतं. भाजपने अदानी अंबानी सारख्या उद्योगपतींकडून पैसे जमा करण्यासाठी ही योजना आणली होती, अशी टीकाही केली गेली. आता बघूया इलेक्टोरल बॉन्डच्या विरोधात नेमकं काय झालं. या योजनेला आव्हान देणाऱ्या दोन याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या. पहिली याचिका असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म, काही एन जी ओ संस्था व कॉमन कॉजने दोन हजार सतरामध्ये संयुक्तपणे दाखल केली.
आणि दुसरी याचिका म्हणजे दोन हजार अठरामध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादीने दाखल केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या दाखल केलेल्या याचिकेमध्ये असं म्हटलं गेलं की या योजनेमुळे भारतीय आणि परदेशी कंपन्यांकडून राजकीय पक्षांना अमर्यादित देणग्या आणि बेनामी निधी येऊ शकतो, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर निवडणुकीतील भ्रष्टाचाराला कायदेशीर मान्यता दिली जात आहे. याचिकेमध्ये असंही म्हटलं गेलं की इलेक्टोरल बॉण्ड योजनेमध्ये डोनरचे नाव गुप्त ठेवल्याने नागरिकांच्या आर टी आय म्हणजेच माहिती अधिकाराचं उल्लंघन होत आहे. या अधिकारानुसार नागरिकांना हा जाणून घेण्याचा अधिकार आहे की कोणत्या पार्टीला राजकीय देणगी किती आणि कोणामार्फत मिळाली. हा अधिकार सर्वोच्च न्यायालयाच्या मागील निकालांनी घटनेच्या कलम एकोणवीस एक ए अंतर्गत व्यक्त केला आहे. हा एक अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग मानला जातो. आता बघूया कोणत्या पक्षाला याचा किती फायदा झाला. निवडणूक निरीक्षण संस्था असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजे ए डी आरच्या अहवालानुसार दोन हजार सोळा ते सतरा आणि दोन हजार एकवीस ते बावीस या पाचच वर्षात एकूण सात राष्ट्रीय पक्षांना आणि चोवीस प्रादेशिक पक्षांना निवडणूक बॉन्डद्वारे एकूण नऊ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी करोड रुपये मिळाले. या नऊ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी करोड रुपयांमध्ये एकट्या भारतीय जनता पक्षाला म्हणजेच भाजपला पाच हजार दोनशे बहात्तर करोड रुपये मिळाले. म्हणजेच एकूण इलेक्टोरल बॉन्डद्वारे दिलेल्या देणगीचा जवळपास हा अठ्ठावन्न टक्के भाग होतो. याच कालावधीत काँग्रेसला इलेक्टोरल बॉन्डद्वारे जवळपास नऊशे बावन्न करोड रुपये मिळाले, तर तृणमूल काँग्रेसला सातशे सदुसष्ट करोड रुपये मिळाले. एडीआरच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष दोन हजार सतरा ते अठरा आणि आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस ते बावीस याच्यातील राष्ट्रीय पक्षांना इलेक्टोरल बॉन्डद्वारे मिळणाऱ्या डोनेशनमध्ये सातशे त्रेचाळीस टक्क्यांची वाढ झाली. तर दुसरीकडे याच कालावधीत राष्ट्रीय पक्षांना मिळणारा कॉर्पोरेट डोनेशन केवळ अठ्ठेचाळीस टक्के वाढलं. एडीआरने आपल्या विश्लेषणात असं सांगितलं की या पाच वर्षापैकी वर्ष दोन हजार एकोणावीस ते वीस जे लोकसभा निवडणुकीचे वर्ष होते यात सर्वाधिक तीन हजार चारशे एकोणचाळीस करोड रुपये डोनेशन इलेक्टोरल बॉन्डद्वारे आलं. याचप्रमाणे वर्ष दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये ज्यात अकरा विधानसभा निवडणुका झाल्या, राजकीय पक्षांना इलेक्टोरल बॉन्डद्वारे जवळपास दोन हजार सहाशे चौसष्ट कोटी रुपये एवढं डोनेशन मिळालं. आता बघूया सरकार याबद्दल काय म्हणतं. सरकारचे म्हणणे आहे की इलेक्टोरल बॉन्ड्स राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांमध्ये पारदर्शकता आणतात. सरकारच्या म्हणण्यानुसार ही योजना पारदर्शक असून त्याद्वारे काळ्या पैशाची देवाणघेवाण ही होत नाही. केंद्र सरकारने अनेक वेळा सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं आहे की पैसे मिळवण्याची पद्धत पूर्णपणे पारदर्शक आहे आणि त्याद्वारे कोणताही काळा पैसा किंवा बेहिशेबी पैसा मिळणे शक्य नाही. आता बघूया की कंपन्यांना याचा कसा फायदा व्हायचा. इलेक्टोरल बॉन्ड ही देणगीदारांची ओळख लपवून ठेवतात, ज्यामुळे राजकीय पक्षांना कोणी देणगी दिली हे नागरिकांना जाणून घेणे कठीण होतं. त्यामुळे भ्रष्टाचार आणि पैशाचा प्रभाव वाढण्याची शक्यता वाढली होती. तसेच ह्या फंडिंगमध्ये कोणतीही मर्यादा नव्हती, म्हणजे ह्याच कंपन्या जितके पाहिजे तेवढं डोनेशन देऊ शकत होत्या. एवढेच नाही तर लॉसमध्ये असलेली कंपनीसुद्धा योजनेमार्फत देणगी देऊ शकत होती. आमच्या अभ्यासातून कंपन्यांना काय ठराविक फायदे होऊ शकतात हे निदर्शनास आलं आहे.
एक म्हणजे करातून सूट. इलेक्टोरल बॉन्डद्वारे दिलेल्या देणग्यांवरती शंभर टक्के करांवर सूट मिळते. यामुळे नुकसानीत चाललेल्या कंपन्यांना त्यांचा करदायित्व कमी करण्यात येतं आणि त्यांचा नफा वाढू शकतो. दुसरं म्हणजे प्रतिष्ठा सुधारणे. लॉसमध्ये असलेल्या कंपनीने जर रुलिंग पार्टीला डोनेशन दिलं तर रुलिंग पार्टी तिला फेवर करू शकते, त्यांना प्रतिष्ठा मिळवण्यास मदत करू शकते. यातून त्यांची सामाजिक प्रतिष्ठा सुधारल्यास कंपन्यांना तर फायदाच आहे. यामुळे कंपन्यांना इन्व्हेस्टर आणि कस्टमर आकर्षित करण्यास मदत होऊ शकते. तिसरं म्हणजे राजकीय संबंध मजबूत करणे. इलेक्टोरल बॉण्ड डोनेशन देणाऱ्या कंपन्यांना राजकीय पक्षांशी आणि नेत्यांशी थेट संपर्क साधण्याची आणि त्यांच्यावर प्रभाव टाकण्याची संधी देऊ शकते. यामुळे कंपन्या त्यांच्यासाठी अनुकूल धोरणे आणि कायदे बनवण्यासाठी रुलिंग पार्टीवर दबाव टाकू शकतात. एक्सपर्टचं यावर काय म्हणणं आहे ते बघूया. कार्नेगी एन्डोमेंट या ग्लोबल थिंक टँकचे संचालक मिलन वैष्णव असे म्हणतात की व्यक्ती आणि कॉर्पोरेट्स दोघांसाठी पारदर्शकता ठेवण्यासाठी नवीन प्रणाली तयार करण्यासाठी संसदेसोबत काम करणे आता सरकारवर अवलंबून आहे. इलेक्टोरल बॉन्ड्सच्या मुद्द्यावर इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्टिंग करणारे ज्येष्ठ पत्रकार नितीन सेठी यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये असं म्हटलंय की भ्रष्टाचारावर घातलेले कायदेशीर आवरण सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बॉन्ड्स रद्द करून काढून टाकले. न्यायालयाच्या निर्णयात असे म्हटले की एप्रिल दोन हजार एकोणावीस पासून आतापर्यंत ज्या शेल कंपन्यांनी इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे जारी करून राजकीय पक्षांना डोनेशन दिलं त्या सर्व पैशांचा तपशील बाहेर यायला हवा. कोर्टाने हे धाडसी पाऊल उचललंय. इलेक्टोरल बॉन्ड बंद झाल्यामुळे इलेक्शन फंडवर काय परिणाम होईल? आर्थिक तज्ज्ञ आणि जे एन यूमधील माजी प्राध्यापक प्रोफेसर अरुण कुमार पुढे म्हणतात, इलेक्टोरल बॉन्ड्स रद्द केल्याने इलेक्शन फंडवर फारसा काही परिणाम होणार नाही, कारण बहुतांश इलेक्शन फंड हा कॅश स्वरूपात येतो. हा निर्णय केवळ येणाऱ्या फंडिंगच्या पारदर्शकतेच्या दृष्टिकोनातून आहे. हे महत्त्वाचे आहे की यातून सत्ताधारी पक्षाला पैसे मिळत राहतील तर विरोधकांचे पैशाचे स्रोत कमी होतील. नितीन सेठी पुढे असे म्हणतात की मला असं वाटतं याचा काही फारसा परिणाम होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने एवढा उशीर केलाय की आतापर्यंत काही वर्षात सोळा हजार कोटी रुपये जमा झालेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी तीस दिवसांची मुदत बाकी होती, जिथे पुन्हा एकदा राजकीय पक्षांनी इलेक्टोरल बॉन्डमधून पैसे घेतले असते. राजकीय पक्षांना जास्तीत जास्त तीन ते चार हजार कोटी रुपयांचं ह्यावेळेस नुकसान होऊ शकतं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स मार्फत भाजपने सर्वात मोठा घोटाळा केला आहे काय? ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी भाजपवर हल्लाबोल करत हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचे म्हटलंय. भाजपला इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून इतर पार्ट्यांपेक्षा जास्त डोनेशन मिळालं. सिब्बल पुढे म्हणाले की जर तुम्ही जाहिरातींसाठी सर्व साईट्ससाठी पैसे दिलेत, जर तुम्ही हेलिकॉप्टर भाड्याने घेतलेत, जर फ्लाईट्स भाड्याने घेतली तर एवढे पैसे आले कुठून? याचं एकच उत्तर आहे की हे इलेक्टोरल बॉन्डमधूनच आलंय. पुढे ते असेही म्हणाले की ह्याच पैशाचा वापर भाजपने विविध राज्यातील आमदार खासदार खरेदी करून त्यांचं सरकार बनवण्यासाठी वापर केला. आता बघूया की इलेक्टोरल बॉन्ड्स मार्फत आत्तापर्यंत आलेल्या पैशांचं नेमकं काय झालं किंवा काय होईल. मिलन वैष्णव म्हणतात की सर्वोच्च न्यायालयाने पार्ट्यांना इलेक्टोरल बॉन्ड्स परत करण्याचे निर्देश दिले आहेत, जे बॉन्ड एनकॅश झाले नाहीत. आधीचे खर्च केलेले पैसे परत करणे पार्ट्यांना आता कठीण जाणार आहे. सीताराम येचुरी म्हणतात की हे पैसे परत करणेच योग्य होईल, कारण ही योजनाच घटनाबाह्य आहे.
पण ज्या कंपन्यांनी राजकीय पक्षांना हा पैसा दिला त्यांनी तो परत करू नये. हे पैसे सरकारी खात्यात जमा केले जावेत अशी आमची इच्छा आहे आणि निवडणुकीसाठी राज्य निधीची योजना सुरू करण्यात यावी. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल आवश्यक माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी याबद्दल आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स आल्यास आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की बघायला मिळतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच क्लिअर कट या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओबद्दल सूचना मिळेल. व्हिडिओबद्दल काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून आम्हाला कळू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.